शेतकरी बांधवांनो, ऊस 5 महिन्याचा झाला आहे, पण वाढ थांबली आहे का? थंडीमुळे ऊस पीक पिवळं पडतंय का? ऊसाची उंची व जाडी होत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. थंडीच्या काळात ऊसाची वाढ कमी होते आणि योग्य खत नसेल तर ऊस कमजोर राहतो. म्हणूनच आज आपण आपल्या ऊस पिकाला तिसरा खत डोस देण्याचं काम करतोय. आपण कोणता खत डोस घेतोय ते जाणून घेऊया. तर खतामध्ये आपण घेतोय युरिया 2 बॅग, NPK 15-15-15 2 bag, NPK 20-20-0-13 1 bag, sulphur 90% मधील 10 किलो, निंबोळी पेंट 1 बॅग, पोटॅश 1 बॅग. तर हा आपला संपूर्ण एका एकरासाठीचा खत डोस आहे. खत डोसचे आपल्या ऊस पिकावर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. तर आपल्या ऊसाची उंची वेगाने वाढते, ऊसाची जाडी आणि वजन वाढते, पानांचा रंग गडद हिरवा होतो, मुळे मजबूत होतात आणि अन्नद्रव्य शोषण वाढते, ऊस निरोगी राहतो आणि पुढील उत्पादनास वाढीस भक्कम पाया तयार होतो. तर असे जबरदस्त फायदे आपल्याला या खत डोसचा वापर केल्यामुळे मिळतात. तर शेतकरी बांधवांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ER farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.